पुर्या, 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 पुर्या। सर महाराष्ट्राचा जो निकाल आलेला आहे कसं पाहता तुम्ही विशेषतः महाराष्ट्राचा आजचा निकाल हा धक्कादायक आहे मला असं वाटतं आमच्यासाठी म्हणजे महाविकास आघाडीसाठीच नाही तर महायुती सुद्धा हा निकाल धक्कादायक आहे कारण असे आकडे हे अभिप्रेत नव्हते म्हणजे अनेक दावे प्रतिदावे होत होते पण अगदी सव्वा दोनशेच्या जा घरात जागा महायुतीला मिळालेल्या आहेत तर हे म्हणजे आकलनाच्या पलीकडचं आहे खोलात जावं लागेल काय कारण आहेत याचा अभ्यास करावा लागेल शंकास्पद वाटते <laughs> त्यावर मी टिप्पणी आज करणार नाही शेवटी तशी टिप्पणी करणं माहिती घेतल्याशिवाय ते योग्य नाही आहे पण याची चर्चा होईल पक्षाच्या महाविकास आघाडीच्या बैठकीमध्ये त्यानंतर मग आम्ही त्याच्यावर टिप्पणी करू लातूर याच्यामध्ये ही निवडणूक जी झाली ती सगळीकडेच अटीतटीची झाली आहे म्हणजे महाराष्ट्रभर निकाल आपल्या पुढे आलेले आहेत त्यामुळे अटीतटीच्या निवडणुकीमध्ये विजय नोंदवणं याला अधिक महत्व असत आणि लातूर ग्रामीणमध्ये काठावर निवडणूक आम्ही हारलो आहे तर त्याच्या कारणामध्ये आम्ही जाऊ कारण काय ती शोधून काढू काम करू त्याच्यावर आणि मला असं वाटतं की राजकारणामध्ये आणि निवडणुकांमध्ये हारजीत होत असते आणि त्यातनं काही ना उमेद होण्याची गरज नसते आपण काम करत राहायचं असं प्रथम दर्शनी तरी वाटतंय यांचा मला असं वाटतं ते म्हणजे त्यांचं आंदोलन होत ते आणि त्या आंदोलनाला म्हणजे राजकारणामध्ये त्याचा इम्पॅक्ट होता नव्हता त्याच्यावर टिप्पणी मी करू इच्छित नाही कारण ते एक आंदोलन आहे आणि ते आंदोलनाचे नेते आहेत त्याच्यामध्ये त्यांनी तर निवडणुका न लढण्याची भूमिका घेतली होती त्यामुळे ते, ते निवडणुकीपासून दूर होते त्यामुळं त्याच्यावर काही फार टिप्पणी मी करू इच्छित नाही वातावरण महाविकास आघाडीच्या बाजून होत आणि निकाल आता जो आलेला आहे तो एकदम अपोजिट आलेला आहे काय काय वाटतंय आश्चर्यकारक आहे त्यामुळं आश्चर्याचा धक्का आहे याच्यामध्ये आपल्याला म्हणजे आम्हाला तरी खोलत जावं लागेल राजकीय पक्षांना आणि कारण मेमनसा करावी लागेल लागे आणि लागे लागे। ते करता येईल प्रथम दर्शन काय वाटतात आकलनाच्या पलीकडचं त्यामुळे मी कारण काय आता सांगू देऊ आय एन डी न्यूज मराठी फक्त देशभक्ती लाइक करा शेअर करा सबस्क्राईब करा